चोपडा तालुक्यात ढोल ताशांच्या गजरात गणरायाचे जल्लोषात आगमन व विधिवत पूजा करून स्थापना. बाजारपेठेत गणरायाची मूर्ती, सजावटीचे वस्तू घेण्यासाठी गणेश भक्तांची मोठी गर्दी. आजपासून सर्वत्र गणेश उत्सवाला प्रारंभ होत असल्याने बाजारात गणेश भक्त घरगुती गणेश मंडळाचे मूर्ती व पूजेसाठी लागणाऱ्या साहित्य खरेदी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून गांधी चौकपर्यंत गणेश भक्तांची गर्दी दिसत होती. विविध रूपात व आकर्षक उठावदार गणरायाच्या मूर्ती हातात घेऊन जाताना लहान बालकांपासून मोठ्या नागरिकांपर्यंत गणेश भक्त दिसत होते. तसेच गणेश स्थापनेसाठी लागणारे पूजेचे साहित्य, सजावटीचे साहित्य, लहान गणेश मूर्तीचे स्टॉल लागलेले होते. गणेश उत्सव मोठ्या उत्साहात व आनंदात पर्यावरणपूरक प्रमाणे साजरा करण्यात आला. गणेश भक्तांच्या मोठ्या प्रमाणावर लगबग दिसून येत होती. काही ठिकाणी गणरायाची स्थापना करून आरती होताना दिसत होती. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
बाजाराची चालू आहे का न्यूज? बोलतो का? हा? बोलतो. चालेल ना. सालाबादाप्रमाणे सालाबादाप्रमाणे यावर्षी आपल्या चोपड्या शहरात ग्रामीण भाग असेल, दुर्गम भाग असतील, सर्व गणेश भक्तांनी अतिशय मोठ्या उत्साहाने आजच्या गणेश चतुर्थीच्या स्थापना करण्यासाठी, गणपती पूजा, गणपती मूर्ती घेण्यासाठी असंख्य संख्येने बाजारात उपस्थिती दिली व वरुण राजाने सुद्धा गणपती मूर्तीसाठी व पूजेसाठी थोडा संयम ठेवला. मागच्या चार दिवसापासून गणपतींचे आगमन खूप मोठ्या प्रमाणावर आणि उत्साहात झाले. त्यावेळेला वरुण राजांची हजेरी होती, पण आज आपल्या भक्तांसाठी वरुण राजाने थोडा संयम ठेवला आणि लोकांना खूप मोठा एक संधी दिली. आपण बाजारातली जर आज परिस्थिती बघितली तर लोक सर्व खूप आनंदात, मोठ्या उत्साहात आहेत. जसं आपण मूर्ती बघाल, खूप मोठ्या उत्साहाने लोक आपल्या घरी गणपतीची स्थापना करतात. गजानन गणरायाने पूर्ण चोपडा तालुक्यावासियांवर आपली असीम कृपा करावी. शेतकरी राजाला सुद्धा मोठ्या आनंदात व उत्साहात सुख समृद्धीत ठेवावं असे मी गणरायांना विनंती करतो.
नमः. डाव्या हातामध्ये अक्षता घ्या. ओम जपाकुसुम संकाक्षं काश्यपेयं महाद्युतिं तमौरिं सर्व बाबा गिरं सिंहाकरं.